नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. साताऱ्यात मोठ्या उत्साहात बाप्पाला निरोप, प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त. साताऱ्यात पुन्हा डॉल्बी दणाणली, न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली. सातारा शहराला पाणी पुरवठा करणारे कर्मचारी बेमुदत संपावर, मागण्या पूर्ण न झाल्यास शहराचा पाणी पुरवठा बंद करण्याचा इशारा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पा निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला, अशा जयघोषात फुलांची उधळण करत पारंपरिक वाद्यांच्या निनादात, ढोल ताशांच्या गजरात, डॉल्बीच्या दणदणाटात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. मोठ्या भक्तिमय वातावरणात बाप्पांना निरोप देण्यात आला. याबाबतचा अधिक वृत्तांत आमचे प्रतिनिधी पुष्कराज सपकाळ यांच्याकडून. जिल्ह्यात अनेक ठिकाणी बाप्पांना भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. मूर्तींच्या विसर्जनासाठी सकाळपासूनच सातारा शहर परिसरातील मंडळाच्या कार्यकर्त्यांबरोबरच गणेश भक्तांमध्ये धामधूम सुरू होती. पालिकेच्या वतीनं राजवाडा, बुधवार नाका, प्रतापसिंह शेती फार्म सोबतच गोडोली सदर बाजार आणि हुतात्मा स्मारक येथील कृत्रिम तळी तसंच संगम माहुली वेण्णा नदीवरील पूल आणि परिसरात भाविकांची विसर्जनासाठी रात्री उशिरापर्यंत गर्दी झाली होती. पारंपरिक खेळ वाद्यांना फाटा देत न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली करत यावर्षी सातारा शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीत डीजे डॉल्बीच्या आवाजाची लेझर लाईट शोची जणू स्पर्धा लागली होती. नियमांचे उल्लंघन करत एकापेक्षा एक मोठ्या आवाजाचे डीजे लावून डीजेच्या दणदणाटात गणरायाला निरोप देण्यात आला. याबाबतचा अधिक वृत्तांत आमचे प्रतिनिधी यश माने यांच्याकडून. सातारा शहरातील विसर्जन मिरवणुकीत एकापेक्षा एक मोठ्या आवाजाचे डीजे डॉल्बी सिस्टीम लावण्यात आल्या होत्या. डीजेंच्या नियमबाह्य आवाजाने सातारकर अक्षरशः हैराण झाले होते. नागरिकांनी सोशल मीडियाद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच पोलीस प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. गणेशोत्सव काळात प्लाझ्मा लेझर लाईटवर बंदी घालण्यात आली होती. गणेश मंडळांनी plasma beam light, laser beam light विरहित गणेश मिरवणुका काढाव्यात असं प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं होतं. गणेशोत्सव मंडळांच्या ध्वनिक्षेपकावर पूर्वीच्या तुलनेत बरीच मर्यादा आली असली तरी साताऱ्यात गणेश विसर्जनाची सांगता करत असताना डीजेमधून निघणारा कर्णकर्कश आवाजाचा दणदणाट मात्र कायम राहिला. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढूनही गणेश मंडळांनी त्या आदेशाला कोलदांडा देत मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण केल्याचं आढळून आलं.
पर्यावरणाचं संरक्षण तसंच संवर्धन व्हावं अशा पद्धतीनं विसर्जन मिरवणुका काढणं अपेक्षित असताना गणेश मंडळांनी प्रशासनाच्या विरोधी भूमिका घेतल्यानं चर्चेला उधाण आलं होतं. पोलिसांना यावेळी मात्र बघ्याची भूमिका घेण्यापलीकडं काहीच करता आलं नाही. आता मात्र ज्या कांठाळ्या बसवणाऱ्या या आवाजावर नियंत्रण आणणं अपेक्षित असताना वेळोवेळी उपाययोजना आणि मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या असताना त्या आदेशाला निरोप देत साताऱ्यात गणेशोत्सव विसर्जन झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान यावर प्रशासन पुढे काय निर्णय घेणार याकडं सातारकरांचं लक्ष लागलं आहे. ध्वनिक्षेपकाबाबत पोलिसांनी गणेश मंडळांना सक्त सूचना दिल्या होत्या. आवाजाचे उल्लंघन झाल्यास मंडळांवर कारवाईचा बडगा उभारण्याचा इशारा देऊनही गणेश मंडळांनी त्याकडं गांभीर्यानं पाहिलं नाही. काही मोजक्याच मंडळांनी या सूचनांचं पालन केलं आहे. मात्र डॉल्बी वाजवण्यास बंदी असतानाही दणदणाट करणाऱ्या गणेश मंडळांना आणि सिस्टीम चालकांना प्रशासन काय दणका देतं हे पाहणं महत्त्वाचं होणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे ठेकेदार पद्धतीनं पाणी पुरवठा करणारे कर्मचारी बेमुदत संपावर जाणार. सातारा शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा मोठा फटका बसणार आहे. दरम्यान मागण्या पूर्ण न झाल्यास सातारा शहराचा पाणीपुरवठा बंद करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. याबाबतचा अधिक वृत्तांत आमच्या प्रतिनिधी स्नेहा गडांकुश यांच्याकडून.
सातारा शहराला पाणीपुरवठा करणारे कर्मचारी बेमुदत संपावर जाणार. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कंत्राटी कामगारांची घोषणा. मागण्या पूर्ण न झाल्यास सातारा शहराला पाणीपुरवठा करणार बंद. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे ठेकेदार पद्धतीने पाणीपुरवठा करणारे कर्मचारी बेमुदत संपावर गेल्यास सातारा शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा मोठा फटका बसणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अंतर्गत शहरातील मोठ्या भागाला पाणीपुरवठा केला जातो. अनेक वर्षापासून आपल्या मागण्यांकरिता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कंत्राटी पद्धतीने काम करणारे कर्मचारी आपल्या मागण्या घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांकडे आणि आयुक्तांकडे बोनस, PF, SIP तसेच कामावर कायम करून घेण्याच्या मागण्यांसाठी मागणी करत आहेत. मात्र या मागण्यांकडे दाद दिली जात नसल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सर्व कर्मचारी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बेमुदत संप पुकारून उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास सातारा शहराला पाणीपुरवठा बंद करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी आहे व भारतीय मजदूर संघ सातारा यांचा एक सभासद आहे व गेले 2 वर्ष झालं आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडे आमच्या मागण्या चा पाठपुरावा करत आहे व सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे पण करत आहे व आमच्या कोणत्याही न्याय मागण्या मान्य झालेल्या नाहीत. जर आमच्या न्याय मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पूर्णपणे पाणी पुरवठा बंद ठेवणार आहे.
नमस्कार, मी राजेंद्र काळे, कार्याध्यक्ष, भारतीय मजदूर संघ, सातारा जिल्हा. आज इथं आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे काम करत असलेल्या, कंत्राटी पद्धतीने काम करत असलेले आपले पाणी पुरवठा करणारे सर्व कर्मचारी बेमुदत धरणे आंदोलनावर बसलेलो आहोत. कर्मचाऱ्यांच्या न्याय्य मागण्या आहेत. कामगार कायदे जे प्रचलित आहेत ते सर्व कामगार कायदे त्यांनी इथं लागू करावेत. सगळ्यांना किमान वेतन द्यावं, भविष्य निर्वाह निधीची रक्कम कपात व्हावी, ESIचा फायदा मिळावा, वेळेवर ओव्हरटाईम मिळावा, बोनस मिळावा. साध्या साध्या गोष्टी म्हणजे पोरांना आयडेंटिटी कार्ड दिलेलं नाही आहेत, पगाराची स्लिप मिळत नाही आहे, त्यामुळे किती पगार आहे काय काय कळत नाही. तर या सर्व गोष्टीच्या मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाच्या अगोदर आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाशी गेले सुमारे 1.5 ते 1.75 वर्ष झाली आम्ही या सर्व गोष्टीसाठी पाठपुरावा करत आहोत, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरण त्यांची जबाबदारी झटकून टाकते, हे सर्व कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे असे सांगते. मुळात त्यांनी कॉन्ट्रॅक्ट देताना एक मोठी चूक केलेली आहे की पाणी पुरवठ्याचं काम हे दैनंदिन काम आहे, रोजच्या रोज करायचं काम आहे आणि कायमस्वरूपी काम आहे. आणि त्यांनी टेंडर काढताना दैनंदिन मजूर पुरवायचे टेंडर काढलेलं आहे. मुळात हीच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची मोठी घोडचूक आहे आणि त्यामुळं हा सगळे पुढचे प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला हे आपण गेले 1.5 महिन्यापूर्वीच पत्र देऊन आपण सांगितलं होतं की बाबा हे जर का तुम्ही आमचे प्रश्न सोडवले नाहीत तर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. हे सर्व माहिती असून सुद्धा त्यांनी आपल्याला चर्चेसाठी बोलवलं नाही, आमच्या आंदोलनाची काही दखल घेतली नाही. आपल्या सर्व सभासदांनी सुमारे 3 आठवडे तिथं प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी निदर्शनं केली, परंतु त्याचीही त्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळं नाईलाज असतो आजपासून आम्हाला माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. आणि या धरणे आंदोलनामुळं साहजिकच उपनगरातील पाणी पुरवठ्यावर थोडा परिणाम झालेला आहे, जनतेची गैरसोय झालेली आहे, त्याबद्दल आम्ही जनतेची माफी मागतो. परंतु आमचा नाईलाज होता की काही आमच्या न्याय प्रश्नासाठी आम्हाला प्राधिकरणाला जाग आणून देण्यासाठी हे सर्व करावं लागलेलं आहे. जागरूक नागरिक आम्हाला समजून घेतील ही अपेक्षा आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मात्र अजूनही त्यांचे खोटं रिपोर्टिंग करत आहे. आजच त्यांनी प्रेसला पाणीपुरवठा झाला नाही याबाबत तांत्रिक कारणाने पाणीपुरवठा झाला नाही आणि तांत्रिक कारणं आम्ही सुरळीत करायचा प्रयत्न करतो आहे आणि त्यानंतर पाणीपुरवठा सुरळीत होईल अशा अर्थाची प्रेस नोट सर्व पेपरला दिलेली आहे. ॲक्च्युली त्यांनी स्पेसिफिक सांगायला पाहिजे होतं की बाबा कर्मचारी आंदोलनात आहेत म्हणून त्यांनी पाणीपुरवठा झालेला नाही, परंतु हे त्यांनी सर्व दाबून ठेवलं आणि खोटी बातमी आज पेपरला दिलेली आहे. धन्यवाद.